श्रीमद्भागवत महापुराणम स्कन्ध पाचवा अध्याय बारावा रहूगणांचा प्रश्न आणि भरताने केलेले समाधान. राहुगण म्हणाला, भगवन, मी आपल्याला नमस्कार करतो. आपण जगताचा उद्धार करण्यासाठीच हा देह धारण केला आहे. हे योगेश्वरा, आपण परमानंदमय स्वरूपाचा अनुभव घेऊन या स्थूल शरीरापासून उदासीन आहात आणि एका मूर्ख ब्राह्मणाच्या वेशाने आपल्या नित्य ज्ञानमय स्वरूपाला लपविले आहे. मी आपल्याला वारंवार नमस्कार करतो. ब्राह्मण जसे तापाने फणफणलेल्या रोग्याला औषध म्हणून उन्हाने तापलेल्या माणसाला थंड पाणी अमृततुल्य वाटते, त्याप्रमाणे त्याच्या विवेकबुद्धीला देहाभिमानरूप विषारी सर्पाने दंश केला आहे. अशा मला आपले वचन अमृतमय औषधीप्रमाणे आहे. माझ्या शंकाचे निरसन मी आपल्याकडून मार्गाहून करून घेईन. आता आपण मला जो अध्यात्मयोगमय उपदेश केला आहे तो अगोदर सोपा करून सांगा. तो समजावून घेण्याची मला मोठी उत्कंठा लागली आहे. हे योगेश्वरा, आपण ते जे सांगितलेले आहे, ओझे उचलण्यासाठी क्रिया आणि त्यामुळे होणारे श्रम ही दोन्ही प्रत्यक्ष असूनसुद्धा केवळ व्यवहारमूलकच आहेत. तत्त्वविचारासमोर ही दोन्ही टिकत नाही. याविषयी माझ्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. आपल्या या म्हणण्याचे मर्म माझ्या ध्यानात सहज येत नाही. जडभरत म्हणाला, हे पृथ्वीपते, हा देह पृथ्वीचा विकार आहे. जेव्हा हा कोणत्यातरी कारणाने पृथ्वीवर चालू लागतो त्यावेळी त्याला ओझेवाला इत्यादी नाव पडते. याला दोन पाय आहेत. त्यावर घोटे, पिंगळ्या, गुडघे, जांघ, कंबर, वक्षस्थळ, मान आणि खांदे हे अवयव आहेत. खांद्यावर लाकडाची पालखी ठेवलेली आहे. त्यामध्येसुद्धा सौवीरराजा नावाचा एक पार्थिव विकारच आहे. त्यावर आत्मबुद्धिरूप अभिमान भरलेला तू मी सिंधू देशाचा राजा आहे या प्रबळ गर्वाने आंधळा झाला आहे. परंतु त्यामुळे तुझे श्रेष्ठत्व सिद्ध नाही. वास्तविक तू तर मोठा क्रूर आणि उद्धटच आहे. तू या बिचाऱ्या दीनदुखी भोयांना बेटबिगारीने पकडून पालखीला जुंपले आहेस आणि पुन्हा महापुरुषाच्या सभेत आढ्यतेने सांगतोस की मी लोकांचे रक्षण करणारा आहे. हे तुला शोभत नाही. आम्ही पाहतो की ही संपूर्ण चराचर भूते नेहमी पृथ्वीपासूनच उत्पन्न होतात आणि पृथ्वीतच लीन होतात. निरनिराळ्या कर्मामुळेच त्यांची वेगवेगळी नावे पडली आहेत. याशिवाय व्यवहाराचे मूळ दुसरे कोणते आहे ते सांग पाहू. याचप्रमाणे पृथ्वी शब्दाचा व्यवहारसुद्धा मिथ्या आहे. कारण ही आपले उपादान कारण असलेल्या सूक्ष्म परमाणूमध्ये विलीन होऊन जाते आणि त्याच्या एकत्र येण्यामुळे पृथ्वीवर कार्याची सिद्धी होते. ते परमाणूही मनाने अज्ञानाने कपिल केले कल्पितलेले आहेत. तसेच जे काही कृश, जाड, लहान, कार्य, कारण, चेतन, अचेतन इत्यादी भेद दिसते ते सुद्धा द्रव्य, स्वभाव, आशय, काल, कर्म इत्यादी नावे असलेले भगवंताच्या मायेचेच कार्य समज. विशुद्ध परमार्थरूप अद्वितीय तसेच आत बाहेर या भेदाव्यतिरिक्त परिपूर्ण ज्ञान हीच सत्य वस्तू आहे. ते सर्वांमध्ये असून अत्यंत शांत आहे. त्याचं नाव भगवान, त्यालाच पंडित वासुदेव म्हणतात. राहुगणा, महापुरुषाच्या चरणधुळीने आपण न्हाऊन निघाल्याशिवाय केवळ तप, यज्ञादी वैदिक कर्म, दान, गृहस्थोचित धर्मानुष्ठान, वेदाध्ययन किंवा पाणी, अग्नी अथवा सूर्य याची उपासना कशा प्रकारे कोणत्याही साधनाने हे परमात्मज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. कारण महापुरुषाच्या समुदायातून नेहमी पवित्र कीर्ती श्रीहरीच्या गुणांची चर्चा होत असते. त्यामुळे विषयवार्ता त्यांच्याजवळ फिरकलीतच नाही. आणि जेव्हा भगवंत कथेचे नेहमी श्रवण केले जाते तेव्हा ते मुमुक्षूच्या शुद्ध बुद्धीला भगवान वासुदेवामध्ये स्थिर असते. पूर्वजन्मी मी भरत नावाचा राजा होतो. ऐहिक आणि पारमार्थिक विषयापासून विरक्त होऊन भगवंताची आराधनाच करीत असे. तरीसुद्धा एका हरणात आसक्त झाल्याने मला परमार्थापासून भ्रष्ट होऊन पुढच्या जन्मी हरिण व्हावे लागले. परंतु भगवान श्रीकृष्णाच्या आराधनेच्या प्रभावाने त्या हरिण योनीतसुद्धा माझ्या पूर्वजन्मीची स्मृती नाहीशी झाली नाही. म्हणून मी आता जनसंपर्काला भिवून नेहमी अनासक्त राहून गुप्त रूपाने विहार करीत असतो. तपश्चर्या विरक्त महापुरुषाच्या सत्संगाने प्राप्त झालेल्या ज्ञानरूप खड्गाने योगाचे पुरुषाने या लोकातच मोहबंधने तोडून टाकली पाहिजे. नंतर श्रीहरीच्या लीलांचे कथन आणि श्रवण यांनी भगवत स्मृती कायम राहिल्या कारणाने तो सहजपणेच संसार मार्ग पार करून भगवंतांना प्राप्त करून घेऊ शकतो. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.